हाय फ्रेंड्स, व्हिडिओ बघताय ना, बघायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण बघूया नॅन्सीने ऐन उन्हाळ्यात घेतली पावसाची मज्जा. मी असं का म्हणते ते तुम्हाला सांगते, कारण आमच्या इकडे मी गावाला गेली होती माहेरी. आमच्या इथं पाणी भरून साठवण्यासाठी आपण, तुम्ही टाकी म्हणत असाल, आम्ही हौद म्हणतो. आणि हौद भरून 5च्या मोटरनं हौद भरल्यामुळे 10-15 मिनटं लागते त्याला भरायला. आणि ते भरून पाणी वाहत खाली गेलं. जरा विहीर लांब असल्यामुळे बंद करायला जास्त पाणी वाया गेलं थोडंसं. आणि ते आलं अंगणात पाणी. पाणी अंगणात आल्यावर नॅन्सीला वाटलं की पावसाचंच पाणी आहे, पाऊस पडला आणि चिखल झाला असं वाटलं. ती मला आतमध्ये बोलवायला आली, मम्मा चल बाहेर, पाऊस पडला आहे, चिखल आहे, मी त्याच्यात स्विमिंग करते, खेळते म्हणून. म्हणून मी तुम्हाला तसं म्हणलं. आणि उन्हाळ्यात तिनं पावसाची मज्जा घेतली. आणि ते पाणी अंगणात आल्यानंतर शिवांश आणि नॅन्सी बघा कसा आनंद घेतात. लहान मुलांना काय कळते, छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधतात ते. आणि आपण पण बालपणी असंच करायचो. माझं बालपण मला छोटंसं आठवलं, थोडंसं, जास्त काय नाही, थोडंसं आठवलं. तेव्हा आपली काही एवढी मेमरी शार्प नव्हती लहानपणाचं आठवायला. आत्ताची मुलं खूप हुशार आहेत, त्यामुळं काय. आणि मग ती म्हणली, मम्मा स्विमिंग करते ह्याच्यात, पाऊस पडला आहे आणि पाणी आलं आहे. मी नॅन्सीनं फर्स्ट टाईमच हे सगळं बघितलं होतं. शिवांशला काय माहीतच आहे हौदाचं हौद भरल्यानंतर पाणी अंगणात आलं आहे ते, पण नॅन्सीला काय माहीत नव्हतं. तिचं आपलं चालूच होतं, मम्मा स्विमिंग करायला पाणी आलं आहे आणि मी आता ह्याच्यात खेळते, हे करते. सकाळचं वातावरण होतं 10चं. तिनं अजून आंघोळ पण केली नव्हती, उठलीच होती 9:30ला. आणि हे दोघं बघा कशी गंमत खेळतात, कशी मज्जा करतात. आणि इकडं रोडवरचं आहे ते, घरापुढं अंगणात पाणी आल्यावर हिला खूप छान वाटलं होतं. आपण पण पावसात अशीच मज्जा घेतली. आणि हिनं कधी पाऊस बघायचा प्रश्नच आला नाही. हैदराबादमध्ये आत्ता जसं कळतंय तसं पावसाळ्यात आम्ही इकडंच असतो आणि बाहेर जायचा काही प्रश्न नाही, खिडकीतून पाऊस बघितलेला. त्यामुळे हिला काय माहीतच नाही ना पाणी कसं कुठून आलं, कसं आलं, काय झालं. हिला आपलं ही खुश झाली पाऊसच पडला म्हणून. किती निरागस असतात ना लहान मुलं, किती छान खेळते बघा. मला पण खेळू वाटत होता आणि मातीचा वास असला छान येत होता की सांगूच नका. तुम्ही पण अशी लहानपणी घेतली का मज्जा पाण्यात चिखलात खेळून? पावसाच्या दिवसात आपण खेळायचोच लहान असताना, पण हे आता पावसाळ्याचा दिवस नसताना सुद्धा पाण्यात म्हटलं जाऊ द्या, खेळती खेळू द्या. तिला तर कधी माहीत व्हायचं गावाकडचं वातावरण, आणि हे कधी शिकणार? आपण राहतो शहरात, मग असं मुलांना एन्जॉय करायला भेटतच नाही ना मातीमध्ये खेळायला वगैरे. गावाकडची मुलं बघा किती स्ट्रॉंग असतात, खेळून पळून सगळं त्यांना येत असतं. शहरातली मुलं तर नाजूक, माती लागली आणि चिखल लागला, आपण खूप त्यांची केअर करतो, पण तसं नाही केलं पाहिजे. थोडंसंही गावाकडची पण अशी सवय पाहिजे, थोडं कधीतरी असं पण खेळलं पाहिजे, बिना चप्पलचं मातीत चिखल वगैरे खेळलंच पाहिजे.
मला तर शहरापेक्षा गावाचीच लाईफ आवडते, पण काय करणार, ऑप्शन नाही म्हणून शहरात येऊन राहायला लागते. गावी काय आपलं हे होणार नाही, गावाकडं काही साधन नाही जगण्याचं, त्यामुळे जगायसाठी आपण शहरात आले आणि मग आपल्या मुलांना पण तशी सवय लागते. साधन नाही म्हणजे गावात काही कंपन्या वगैरे नाहीत, आपल्याला एकच ऑप्शन शेती करणे आणि गुरं सांभाळणे. ते काय आपल्याच्यानं होणार नाही, आपल्याला आत्ताच्या पिढीला काही काम होत नाही, त्यामुळं आपण हा ऑप्शन निवडला आहे शहरात येऊन राहायचा. आणि त्यामुळं काय आपल्याला नविलाज आहे, शहरात तर राहावंच लागणार आहे. त्यामुळं मग आपल्या पण मुलांना शहरातली सवय लागते. पण असं कधी अधूनमधून गावाकडे गेलं का गावाची पण सवय पाहिजे. आणि मला तर वाटतं 2-3 महिन्यातून आपण गावाकडे चक्कर मारलीच पाहिजे लहान मुलांसाठी, कारण त्यांना पण गावाचं वातावरण समजायला पाहिजे. लहानपणी समजलं का मोठ्यापणी अवघड जात नाही, नाहीतर आपण वर्ष वर्ष 2-2 वर्ष गावी नाही गेलो का मुलांना शहरातली सवय लागती. गावाला गेलं का खूप अवघड होतं मग त्यांचं, मग हे करायचं नाही ते करायचं नाही, असं नको तसं नको. गावाला राहायला मग त्यांना आवडत नाही, गावाचं जीवनच त्यांना आवडत नाही, शहरातच मग आवडतं. मग गावाला 1-2 दिवसातच चल मम्मा आपल्या घरी जाऊया, इथं नको, इथं हे नाही ते नाही, असं त्यांचं चालूच असतं. त्यासाठी प्रत्येकाने शहरात जे राहतात त्यांनी जेव्हा जेव्हा लहान मुलं असतात शाळेला जायच्या अगोदर तेव्हा नक्की 2-3 महिन्यातनं गावाकडं चक्कर मारलीच पाहिजे आणि थोडंसं राहून गावाचं वातावरण मुलांना माहीत केलंच पाहिजे. गावचं वातावरण किती छान असतं, सकाळची शुद्ध हवा वगैरे, म्हणजे बिना केमिकलचं दूध वगैरे गावाचं आपल्या आपल्या घरच्या म्हशींचं गाईचं भेटतं.
शुद्ध हवा विशेष
ऑर्गॅनिक पद्धतीने केलेली शेती, त्याच्यातल्या फळभाज्या वगैरे गावाकडं खूप छान असते. पण काय करायचं, शहरात तर राहावंच लागतं आहे ऑप्शन नसल्यामुळं. पण कधी अधूनमधून गेल्यावर मस्त वाटतं, जायलाच पाहिजे. मी तर आता नॅन्सी छोटी आहे तेव्हापासून 2-3 महिन्याला राऊंड मारतेच, कारण नॅन्सीला पण माहीत होतं. फर्स्ट टाईम ती अगोदर राहत नव्हती, पप्पांची सवय होती. आत्ता मी बऱ्यापैकी सारखं जायला लागले तेव्हापासून तिला सवय झाली आहे. म्हणून मग नॅन्सीला सवय होण्यासाठी तर मी 2-3 महिन्यातनं राऊंड मारते. मग तुम्ही पण असा राऊंड मारता का? तुमच्याला गावी राहायला आवडतं का बाहेर राहायला आवडतं ते नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि नॅन्सीनं कसं एन्जॉय केलं आहे तसं तुमच्या पण मुलांना एन्जॉय करायला गावी गेल्यावर फ्रीडम देत जावा, मातीत खेळायचं वगैरे. काय काय मम्मी मातीत खेळायला माती लागली तरी ओरडतात, अगं माझ्या मुलाला माती लागली, असं नाही करायचं तसं नाही करायचं, आईला वगैरे ओरडतात गावाकडे गेल्यावर, हे देऊ नको ते देऊ नको. पण तसं माझं काही नाही, मी गावी गेल्यानंतर तिला एकदम बिनधास्त कशात पण खेळायला सोडत असते, तिला पाहिजे तशी लाईफ जगू देत असते. कारण आपण गावालाच जगलो आहे, गावालाच मोठं झालो आहे ना, त्यामुळं मग माझी लाईफ कशी होती, मी कसं एन्जॉय केलं तसं माझ्या पण मुलीनं केलं पाहिजे असं मला वाटतं.
म्हणून मी तिला गावी गेल्यानंतर सगळं फ्रीडम देत असते. माती खेळ, चिखल खेळ, काय करायचं आहे ते काय खायचं आहे ते खा, हे खाऊ नको ते खाऊ नको, असं कधीसुद्धा बंधन लादत नाही तिच्यावर, कारण ती छोटी आहे. आणि नॅन्सी गावाला गेल्यावर खूप मस्त राहते मला सोडून, त्यामुळे मला पण खूप छान वाटतं. त्यामुळं मला पण वेगळाच आनंद असतो, ती मला सोडून राहते आणि मला थोडासा आराम भेटतोय, त्यातच मी खुश असते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नॅन्सीच्या गमती जमती गावाकडच्या. बाय.